हे राजेराव निंबाळकर यांनी बांधलेलं आहे. करमाळा इथलं kamala bhavani mandir म्हणजे तुळजाभवानी मातेचंच एक पीठ इथे आहे. हे 150 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य जे आहे जे सगळं हेमाडपंथी दगडी बांधकाम आहे, परंतु 96 खिडक्या, 96 असं 96च्या पटीमध्ये आहे ह्या इथलं सगळं. इथे वर सगळे छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही आता
मंदिर संस्थान.
वारीहून आलेलो आहे, म्हणजे आज एकादशी आहे, आषाढीची वारी करून आम्ही इकडे आलेलो आहे. इकडे शिवाजी महाराज आणि इकडे राजेराव निंबाळकर जे आहेत ना ते. हा दरवाजा आहे अजून एक. आणि मोठं मंदिर आहे. या दीपमाळा आहेत, 1 2 3 आहेत दीपमाळा. हे सगळं 96च्या पटीत आहेत, 96 96 आहेत सगळं. इकडे नंदी पण आहे, म्हणजे मध्ये महादेवांचं पण मंदिर आहे. बायकांची वेगळी रांग आहे का?
बाबांकडे लायसन आहे.
कमला भवानी माता करमाळा.
बाबा या गावचे, या गावचे पाहुणे आहेत काय बाबा?
तुळजाभवानी मातेच्या शेजारी एका बाजूला शिव मंदिर आहे आणि ते नंदी, हे शिवजी आहेत. हा कमला भवानी माता करमाळ्याचा हा परिसर आहे आणि हे शिव मंदिराच्या इकडे गणेश मंदिर पण आहे.
अरे बापरे, किती मोठे गणपती आहेत. हे बा, किती सुंदर गणपती आहे.
सुंदर गणपती बघा, किती सुंदर आहे.
जो ना आपण मनात हे बघ, हे बघ फिरतोय, हे बघ फिरतोय की नाही, फिरला फिरला. हे कमला भवानी माता करमाळ्याच्या तिथलं सूर्य मंदिर किती सुंदर आहे ना. महादेवाचं मंदिर आहे, है ना? महादेव. तुम्ही हे महादेवाचं मंदिर हे कमला भवानी मातेच्या मागच्या बाजूला आहे. हे एक आणि हे एक, आणि तिकडच्या बाजूला बारव आहे. ही छत्री असेल बहुतेक. मोठा आहे खूप परिसर. हा जलकुंभ आहे.